रोटरी क्लब achalpur व स्वर्गीय डॉक्टर सुरेश ठाकरे बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तालुका स्तरावर पहिल्यांदा मदर मिल्क बँकेचा शुभारंभ 30 जून रोजी करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर सतीश तिवारी, डॉक्टर राजेश बुब, डॉक्टर प्रतिभा काळे, सुभाष यादव, सेवानिवृत्त न्यायाधीश उषा ठाकरे, डॉक्टर अरुणा गुल्हाने, डॉक्टर जाकीर, डॉक्टर दुबे व रोटरी क्लबचे अध्यक्ष राजकुमार बर्डिया, डॉक्टर अंजली ठाकरे, डॉक्टर प्रतीक्षा जाधव आदींच्या उपस्थितीत मदर मिल्क बँकेचा शुभारंभ डॉक्टर इंद्रनील ठाकरे यांच्या ठाकरे हॉस्पिटलमध्ये करण्यात आला. रोटरी क्लब achalpurच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. कायमस्वरूपी प्रकल्प सुरू करण्याच्या उद्देशाने मदर मिल्क बँक हा उपक्रम सुरू करण्यात आला. नवनियुक्त अध्यक्ष राजकुमार बर्डिया यांनी पुढाकार घेत स्वर्गीय विजय बर्डिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माता अमृत मदर मिल्क बँक हा उपक्रम गतिमान केला. मदर मिल्क बँक प्रारंभ करण्यासाठी डॉक्टर इंद्रनील ठाकरे यांनी हॉस्पिटलमध्ये विशेष कक्ष उपलब्ध करून दिला असून हा उपक्रम निरंतर चालू ठेवण्याची जबाबदारीही डॉक्टर इंद्रनील ठाकरे व अंजली ठाकरे यांनी स्वीकारली आहे. यावेळी डॉक्टर प्रतिभा काळे यांनी मदर मिल्क बँकेच्या संदर्भात सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. तर डॉक्टर सतीश तिवारी यांनी म्हणाले की देशभरातील तालुका स्तरावर हा पहिला उपक्रम paratwada शहरात प्रारंभ होत आहे असल्याचे म्हटले. या कार्यक्रमात डॉक्टर प्रतीक्षा जाधव यांनीही मदर मिल्क संदर्भातील अनेक बाबींची सविस्तर माहिती उपस्थितांना देत मदर मिल्क किती महत्त्वाची आहे याबाबत उद्बोधन केले. या कार्यक्रमाला स्वर्गीय डॉक्टर सुरेश ठाकरे बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी रुपेश ढेपे, कैलास पेंढारकर, मनीष कडू, जितेंद्र रोडे, तर रोटरी क्लबचे राभा महाजन, कमल केजरीवाल, डॉक्टर राजेंद्र भन्साली, श्याम मालू, पंकज मालवीय, महेंद्र राठी आदी गणमान्य नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजकुमार बर्डिया तर संचालन गौरव बन्सल यांनी केले. नवजात बालकांना आईच्या दुधाची समस्या असेल तर अशावेळी इतर मातांचे दूध डोनेट घेऊन मानवी दूध बँकेद्वारे दिल्या जाते आणि अनेक महिलांना दूध पाजताना त्रास होतो. अनेकांच्या शरीरात दुधाची निर्मिती होत नाही, त्याचा परिणाम बाळावर होतो. अशावेळी इतर मातांचे दूध प्रीमॅच्युअर बालकांसाठी व दूध न देणाऱ्या मातांच्या बाळासाठी उपयुक्त ठरतं. बाळांचा संसर्ग रोखण्यासाठी हे दूध महत्त्वाचं आहे. हे दूध संकलित करून त्यांच्यावर प्रक्रिया करत गरजू बाळांना हे दूध आता उपलब्ध होणार आहे. paratwada शहरात पहिल्यांदा मदर मिल्क बँक हा प्रकल्प महत्त्वाचा ठरला आहे.
गोड गोजिरी लाज लाजरी सई.
तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
मी डॉक्टर इंद्रनील सुरेश ठाकरे. आज डॉक्टर सुरेश भाऊरावजी ठाकरे बहुउद्देशीय संस्था, रोटरी क्लब achalpur यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच तालुका स्तरावर human milk bank, mother milk bank सुरू होत आहे. या मदर मिल्क बँकचा फायदा असा की यात जे डोनेट केलेलं दूध असतं हे दुसऱ्या बाळांना देता येऊ शकतं. आपल्याला माहिती आहे, आईचं दूध हे अमृततुल्य आहे. बाळाच्या सुदृढ व सर्वांगीण विकासासाठी आईचं दूध हे किती उपयुक्त आहे ते सर्वश्रुत आहे. त्यामुळे या मदर मिल्क बँकमुळे अशा बाळांचा नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद.
पण झालेले आहेत हे सगळे district level, government medical college लेवलवरती फॉर्म झालेले आहेत, पण हा फर्स्ट कन्सेप्ट तालुका लेवलमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा झालेला आहे. तर ही एक वेल इक्विप्ड ह्युमन मिल्क बँकिंग झालेली आहे. हा एक खूप नशिबाची गोष्ट आहे की amravati जिल्ह्यामध्ये आता 3 ते 4 ह्युमन मिल्क बँकिंग ओपन आहेत. तर याचा जो काही श्रेय आहे हा रोटरी क्लबला, तसेच ठाकरे हॉस्पिटलनी पण याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. तर याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या इक्विपमेंट्स इथे अरेंज झालेल्या आहेत. एक डीप फ्रीझर आहे, एक हॉट शेकर बाथ आहे, तसेच लॅमिनर फ्लो आहे, एक ऑटोमॅटिक स्क्रीनिंग करणारी एक मशीन आहे, तसेच मायक्रोबायोलॉजी रिपोर्टिंगसुद्धा इथे परतवाडाला अवेलेबल आहे. तर ह्या ह्युमन मिल्क बँकिंगचा कन्सेप्ट हा आहे की ब्रेस्टफीडिंग प्रमोट करणे आणि याच्या थ्रू खूप लोकांना, खूप बाळांना आणि खूप मातांना नक्कीच मदत होणार आहे आणि याचा नक्कीच खूप चांगला फायदा आणि प्रचार अचलपूरमध्ये होणार आहे. याच्यासाठी लागणारी ट्रेनिंगसुद्धा स्वतः सर आणि मॅडम इथे करणार आहेत. तर याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा.
सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.